Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर माझ्या शेजारी जी व्यक्ती बसलेली आहे ती साधीसुधी नसून महाराष्ट्र शासनाने तिची दखल घेतलेली आहे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
खरं तर माझ्या शेजारी जी व्यक्ती बसलेली आहे ती साधीसुधी नसून महाराष्ट्र शासनाने तिची दखल घेतलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यांचा नुकताच गौरव केलेला आहे. तानाजी दगडू जाधव असं त्यांचं नाव आहे आणि ते माजी सैनिक आहेत. सामाजिक कामात ते नेहमी अग्रेसर असतात. नेमकं जाणून घेऊया त्यांच्याकडून, काय नेमकं सांगाल?
नमस्कार, म- माझं नाव तानाजी दगडू जाधव, माजी सैनिक, मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अ, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मला यांचा पुरस्कार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या वतीने मला हा सामाजिक न्याय विभागाकडून हा मला पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि मला खरोखरच अतिशय आनंद झालेला आहे भरपूर. माझ्या कार्यामध्ये सरकारनं कुठे दखल घेतली आणि मला पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभारी आहे.
खरं तर अ, तुम्ही सामाजिक काम करत असता, नेमकं काय करता? यापूर्वी देखील तुम्हाला अ, शासनाचे अनेक पुरस्कार अ, मिळालेले आहेत.
हा, ह्याच्यामध्ये जसं की देश मी चार सात अठ्ठ्याहत्तर आर्मी जॉईन केली, एकशे पंच्याण्णवला मी आर्मीतून रिटायर झालो. मग रिटायर झाल्यानंतर मी एक मनोरंजन याच शिक मी सर्व्हिसचा भरपूर प्रयत्न केला, पण शिक्षण कमी असल्यामुळं माझं चौथी शिक्षण झालेलं आहे आणि मला नोकरी कुठे भेटलेली नाही. आणि मी जर बघितलं, खरं जर म्हणाय गेलं, एक भंगार कं भंगारच्या दुकानामध्ये भंगारवाल्यापाशी बघितलं तर क्वार्टरच्या बाटल्या बऱ्याच त्या ठिकाणी पडलेल्या होत्या. म्हणजे एक व्यसन अतिशय बेकार आहे. व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती म्हणजे जो मनुष्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत दारू पितो, कुठे पडपड पडतोय, जो मनुष्य व्यक्ती एखादी दहा पाच सिगरेट पाकिट सिगरेट वाढायला लागलाय, दहा पाच बिडी बंडल वाढायला लागलाय, दोन चार पुड्या खायला लागलेला आहे, हे व्यसन अतिशय याला व्यसन. आणि मुक्ती म्हणजे त्याच्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे, ह्याला म्हणायचं मुक्ती, व्यसन मुक्ती. तर या संदर्भामध्ये कार्यक्रम तयार केला, देशभक्ती गीत, प्राण्या पक्ष्यांचा आवाज, मनोरंजनातून समापन, देशभक्ती गीत, प्राण्या पक्ष्यांचा आवाज, विनोदिक लोकगीत, व्यसन मुक्ती, स्वच्छता.
प्राण्यांच्या आवाजामध्ये आम्हाला काय सांगू शकता?
हा, प्राण्यांचा आवाज जसे की आपण पाहतो, कावळं ओरडतात, कधी म्हैस ओरडते, कधी लहान कुत्र्या पिल्लू रडतं, तर कधी माणूस झोपेमध्ये कसा ओरडतो, असं यांचा आवाज आहे. कोंबडी कशी ओरडते, कोंबडा कसा ओरडतो, असा आवाज आहे.
दाखव दाखवाल?
हा, धावतो की आता म्हणजे आपण कावळं दोन प्रकारचं पाहतो, एक डोम कावळा आणि एक लहान कावळा. प्रथम डोम कावळा कसा ओरडतो, यानंतर लहान कावळा ओरडतोय, यानंतर म्हैस ओरडते, यानंतर कोंबडी पाळतात, पण कोंबडी ओरडते, कोंबडीचा आवाज आहे. यानंतर कोंबडा कोंबडी किती दूर असतो आणि तो कोंबडीचा आवाज ऐकून तो वाड्या सुरुवात करतो, कोंबडा ओरडतोय. असे बरेच आवाज यामध्ये मी काढतो. त्यानंतर शिक्षणात महत्व, शिक्षण महत्व म्हणजे गेले चाळीस पन्नास वर्ष शाळेला महत्व काय आणि आजकाल किती महत्व आलेलं आहे, किंवा आई वडील शाळेमध्ये मुला मुलांना पाठण्याचं कारण काय असतं, पास नापास होण्याचं कारण, आणि शाळेमुळे कधी कधी आई वडिलांना तोंड बंद होतं, हे चार पाच प्रश्न मी स्वतः माझ्या शिक्षण अवलंबून म्हणून मी तयार केलेले आहेत.
विनोद, अ, अनेक शाळांमध्ये तुम्ही जाता, मुलांना खळखळून हसवता, विनोद करता, विनोदाबद्दल काय सांगाल?
हा, विनोद जसं की आपण आकाशी समाचार ऐकत असतो किंवा टीव्हीवर बातमी पाहत असतो, तर एक विनोदी आकाशी समाचार आहेत.
हसण्यासाठी ठेवलेला मी हा हे आकाशवाणीचे नसरगुंडी केंद्राचे घसरगुंडी केंद्र आहे. रात्रीचे दोन वाजून वीस मिनिटे झाली असून भूतनाथ आपणाला बातम्या देत आहेत. हरभऱ्याच्या झाडाला पंधरा हजार फूट रस्सी बांधून हे केंद्र चालू केले आहे. परवा नागपूर येथे टांग्यात दोन किलो कापूस ठेवल्यामुळे कापसाच्या ओझ्याने टांग्याचा घोडा अंतराळी झालेला असून त्याला खाली घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आजकाल जगात ज्या शस्त्रक्रिया चालू आहेत त्यापैकी एक शस्त्रक्रिया राम सुतार यांच्यावर करण्यात आलेली असून त्यांचा एक दात काढून तिथे गाढवाचा दात बसवण्यात आलेला आहे. टक्कल पडलेल्या लोकांना खुशखबर, ज्यांना टक्कल पडले असेल त्यांच्या डोक्याला सनमायका बसवण्याची व्यवस्था केली जाईल. संपर्क राम सुतार यांच्याशी साधावा.
तर या ठिकाणी अ, तुम्ही अनेक कार्यक्रम करता, अ, तुम्ही एक माजी सैनिक आहात, मग कसं हे सामाजिक काम करत असताना कसं मॅनेज करता काय?
जसं की आता मी नोकरीमध्ये आमची मॅस्को शेकोडीमध्ये होतो, मला पासष्ट वर्षे पूर्ण झाली आणि मी रिटायर झालो. त्यातून पाच वर्ष सर्व्हिस केली मी. त्यानंतर आता मी माझी जमीन, ऊसा जमीन आणि आपलं घरदार ही बघ पाहत असतो आणि यातूनच मी टाइम काढून माझी नोकरी म्हणून एक समाजातून बरोबर जसं की नवीन पिढीला एक चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी हा मनोरंजन समाज मी कार्यक्रम तयार केला आणि हा प्रत्येक शाळा, हायस्कूल, कॉलेजवर माझा कार्यक्रम आता सध्या चालू आहे.
तुम्हाला महाराष्ट्र शासनाने हा पुरस्कार दिला, काही रोख रक्कम दिली, शिल्ड दिलं, अनेक पुरस्कार आहेत, मग कसं पाहता याकडे?
यार खरं तर म्हणजे एक आनंदानच पाहायची, आनंदानच पाहत असतो याला, कारण पुरस्कार हा मोठा असतो आणि एक पुरस्कार भेटल्याने एक माणसाच्या मनामध्ये एक उत्कृष्ट चांगली समाधान होते, आनंद होतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अ, तानाजी जाधव यांनी सामाजिक कामात झोकून अनेक ठिकाणी जाऊन समाज प्रबोधन करण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि याची दखल शासनाने घेतलेली आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.